आलं मनात की एखादी गोष्ट करायची म्हणजे करायचीच असा स्वभावधर्म असल्यामुळं त्या दिवशी बाकीच्यांनी समुद्र खवळला असताना नांगरलेली बोट बघायचं काय नडलंय असं म्हणीत अडथळे उभे केले होते. तरी मी झम्माट्यानं तशीच निघून गेले. अंगावर उसळता पाऊस झेलीत आणि त्या बोटीवर आत्ता जाईन म्हणजे जाईनच या ईर्ष्येनं मी पाऊल उचललेलं. वाऱ्याच्या झोतासरशी पावलं उचललेली आणि स्टीम लॉन्चमधून त्या जहाजाची शिडी चढत वरच्या डेकवर पाऊल टाकलेलं. अंगात हिव भरलेलं, तरी पण रुमालानं तोंडावरचं पाणी टिपीत मी तिथून आतल्या दालनात गेले तर केवढा मोठा प्रशस्त दिवाणखाना तिथं. अरे फार सुंदर, पाहता क्षणीच जीव भुलून गेला. आणि इकडं तिकडं पाहिलं तर एका कोपऱ्यात एक वयस्कर माणूस खाली मान घालून काहीतरी सुई दोऱ्यानं गुंफीत बसलेला. अवतीभोवती झक्कासपैकी कलाकुसरीनं शोभिवंत दिसतेलं फर्निचर आणि पायाखाली देखण्या रंगातल्या वेलबुट्टीचे मऊ मऊ गालीचे. तर एक एक पाऊल धीमेपणानं उचलीत तशीच गेले पुढं पुढं आणि त्या माणसाला विचारलं, काय करताय आपण? तशी त्यानं मान वर करीत डोळ्यावरचा चष्मा काढून हातात घेत उलटा प्रश्न केला, आपल्याला काय हवंय? मी आपली कोणती सेवा करू शकतो? त्या सरशी भांबावून जात मी बोलून गेले, नाही, मी आपल्याला भेटायला आली आहे, आपली कलाकुसर पाहावी म्हणते. बघा बघा की. त्या माणसानं हसत मुखानं आपल्या हातातला एक मोठा चौकोनी रेशमी रुमाल उचलीत माझ्या पुढं धरला. त्या रुमालावर सुंदर नक्षीकाम चितारलं जात होतं. कधीही कुठंही न पाहिलेलं असं मोठं सुंदर नक्षीकाम होतं ते. नजरेखाली ते येता क्षणीच मी विचारलं, हा आपण अंकल? तशी त्यानं हसून मान हलवली. होय, मीच अंकल. मला असा नाद आहे, आवडती कला आहे ही माझी. बस तो मनाला येईल ते चितारत. या भरतकामातून माझ्या मनातलं जग उभं करता येतं. त्या माणसानं खुलासा केला. म्हणताना ओले ती होते तरी त्याच्या पायाशी बसत बसत मी चौकशी केली, आपण नेहमी कुठं असता? इथंच, या बोटीवर. रोजच्या रोज? अलबत. आणि कोण कोण असतं बरोबर घरातलं? नाही, कोणी नाही, मी एकटा आहे. म्हणजे? एकला जीव सदाशिव. घर नाही, दार नाही, गण नाही, गोत नाही, परमेश्वरावर हवाला. अंकल उसासला आणि त्यानं तो रुमाल नीट उलगडून पुढं करीत म्हटलं, लहान मुलांशी खेळायला आवडतं मला.
म्हणून ही नक्षी काढली आहे. गुंफलेत सगळे मनोभाव. जीव ओतला या कलाकुसरीत की प्राण येतो निर्जीवात. गोष्ट खरी होती. अंकलनं त्या कपड्यावर राघू मैना, कुत्री मांजरी, झाडं फुलं, खेळणी एका गोंडस मुलाभोवती चितारली होती. अवतीभोवती देखणी बागशाही उमटलेली. पोरगं बाहुलीशी खेळतेलं. अगदी खरं खरं वाटावं सगळं एवढं अप्रतिम होता हा देखावा. अंकल, कुणी शिकवलं हे तुम्हाला? सहज कुतूहलानं मी चौकशी केली तर उत्तर आलं, लहानपणी माझी आजी करायची भरतकाम. माझा मी शिकलो ते बघून. आईला पण यायचं, बहीण हे हुशार, पण सगळी गेली तापसरीनं आणि मी एकला उरलो या कामासाठी. अंकलची नजर पाणावली. तो उठला, तिथून आत निघून गेला. तशी तिथल्या एक जणानं मला म्हटलं, फार विचारू नका, भावना प्रधान आहेत. मी प्रतिसाद घालीत बसल्या जागेवरून उठले आणि विचारलं, हा इथं काय करतोय? कूक आहे, फावल्यावेळी कारागीर, मोठा प्रेमळ आहे, लागवे अगत्याचा. त्या माणसानं सांगितलं आणि मग भराभर सगळी बोट पायाखाली घेऊन मी दिली वेळ संपवली ती तर माघारी फिरले. या बोटीवर एक फार मोठा कलाकार आहे आणि त्याची कशीदाकारी नजरेखालून गेलीच पाहिजे असं कोणाकोणाकडून ऐकलं होतं. तर त्यातली प्रचिती आल्यामुळं जीव सुखावला होता. खुशीनं पोट भरलं होतं जसं. चांगले 4-8 दिवस मी त्यातच रंगलाल झालेली एक एक आठवीत. कुणी भेटलं की हाच पाढा वाचायची, पत्रातून तेच कळवायची आणि असेंब्लीत भाषण करताना देखील कुठून तरी या विषयाशी लागेबांधे जोडीत सगळं सांगून टाकायची. पंडित जवाहरलाल नेहरू नेहमी म्हणायचे की आपल्या देशाचं खरं भांडवल म्हणजे इथला सर्वसामान्य माणूस. मला त्यातली प्रचिती आता आलेली. पंडितजींचं म्हणणं असायचं की अशा माणसांच्यामुळं देशाचं वैभव वाढतं. अशी माणसं असेल त्या समाधानानं वागणारी, आनंदात जगणारी, हसत खेळत गात नाचत, अंगात असेल त्या कलेचा आविष्कार करीत, निसर्गाशी एकजीव होत स्वतःशी सुखसंवाद साधित. मध्यंतरी मी नेवासे गावाला गेले असताना तिथं असाच एक कलाकार पाहिलेला. दगडावर हातातली छिन्नी मारीत त्यातून मूर्ती घडवायला धडपडतेला. साधा भादा, त्याच्या नजरेत त्याला हवी ती मूर्ती खेळतेली आणि त्यावर हुकूम ती साजिवंत करावी म्हणून रात्रंदिवस त्या दगडाला आकार देत तो बसलेला. आपल्याच मनानं हवं नको ठरवीत कामाला लागलेला. म्हणताना मी त्याला जवळ जाऊन विचारलं, काय चाललंय बाबा? तशी त्यांनी सांगितलेलं, देवाला घडवतोय. मला नवल वाटलं, म्हणजे देव माणसाला घडवतो का माणूस देवाला घडवतो? कोड्यात पडले आणि मी केला विचार, जसा मनोभाव तसा देव. असं थोड्या मोठ्यांच्या सांगण्यातलं तर हे प्रत्यक्षातलं उत्तर नसेल. अगदी परवा परवाची गोष्ट.
अशीच मी एक प्रदर्शन पाहायला गेलेली, तर तिथल्या एका जाळीदार कमळानं माझं लक्ष वेधून घेतलेलं. फार देखणी कलाकुसर होती. झुपकेदार आकार होता, थेट उमलत्या कमळागत. कमळ म्हणजे समृद्धीचं प्रतीक, वैभवाची निशाणी म्हणून चौकशी केली. कोणी तयार केलं हे कमळ? तशी सांगितलं गेलं, एका म्हाताऱ्या कारागिरानं, खेड्यातल्या आडवळणातल्या, डोळ्याचं मातेरं झालंय बिचाऱ्याचं. जीवाची कालवा कालव झाली. चांदीचं कमळ तयार झालं, सोनाराची कला पणाला लागले, पण सोन्यासारखी नजर गमावून बसला ना तो बापडा. खऱ्या कारागिराचं असंच असतं. त्याला आपल्या कलाकुसरी पुढं कशाचीच पर्वा नसते. तो आपल्या या नादिष्टपणात स्वतःलाच हरवून बसलेला असतो. मला आठवतं, लहानपणी मी नेहमी आमच्या आजोळ घराच्या शेजारच्या कुंभारवाड्यात जायची. एका फिरत्या चाकावर मातीचा तिथं गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चपळाईनं लहान मोठी मातीची भांडी तयार व्हायची. फार गंमत वाटायची बघताना. आमच्या घरी त्यावेळी मातीचीच भांडी असायची स्वयंपाकाला. मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी असलं हर घडी लागणारं काय काय असायचं. शेगड्या चुली पण मातीच्याच बनायच्या. खेळायला बुंडुकली, पुजायला बैल न गणपती, देवीचे मुखवटे, नक्षीची कमान असलं बरंच तिथं तयार व्हायचं. कुंभाराला प्रजापती म्हणतात, ब्रह्मदेव मानतात. तो निर्मितीचा धनी होतो ना. त्याची ही कलाकुसर जन्मोजन्मीची, पिढ्यानपिढ्याची, हर घडी लागणारी, धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणारी. आमच्या घरी आजी आजोबांचा हात या कामी थोडाफार बसलेला. नागपंचमीला ते चिखलाचा नाग तयार करून ताटलीत मांडायचे. बेंद्राला बैल तयार करून फळकुटावर ठेवायचे. लई गंमत. वडील माणसांच्या हाताखाली असल्यावर मग कधीमधी आमचा पण हात कोणते करायला वळवळायचा. आमच्या शेजारी जिनगराचं घर असायचं. तिथं पातळ गुलाबी रंगीत चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतल्या आणि जिगानं चकचकतेल्या शेंडीचा नारळ तयार झाला की बघताना तहानभूक हरपून जायची. दारावरची असलीच मस्तपैकी लाकडी चौकोनातल्या काड्यांनी जुळवलेली झगमगती तोरणं आणि लग्नाच्या वरातीतल्या नक्षत्रमाला पाहिल्या म्हणजे तासनतास बघत राहावंसं वाटायचं. झिनगरांचा मामा लई कसबी माणूस. पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघू महिना तर अशा काही करायचा की खऱ्या खोट्यातली फसगत व्हावी. खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्र चांदण्यांची शोभा तर अशी भुलवणारी की काय सांगावं. खेळणा तयार करायला बुरुडाघरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. त्यानिमित्तानं बुरुड गल्लीला गेलं की तिथल्या रवळ्या, सुपं, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या, पेट्या, पाळणं, चटया, खुर्च्या, टेबलं बघण्याजोगी असायची. लय कारागिरीची किमया. एकेकाचा हात या कामी असा सरावलेला असायचा की पाहणारानं वाहवा मांडलीच पाहिजे.
सगळं कसं मजबूत आणि देखणं, जड भार पण नाही कशाचा. फुलं वेचण्यासाठी बुरडाघरची परडी आमच्या हातात अशी नखऱ्यानं तोरा मारायची की गावातल्यांनी विचारावं, कुठून आणले ग ही परडी, आमच्या पोरीला पण मिळेल काय? अशा वेळी तोंडावर हसू फुटायचं आणि IT मिरवावीशी वाटायची. आयटीवरून निघालो म्हणून सांगते, आमच्या थोरल्या काकूला रांगोळी काढण्याचा दांडगा नाद. तर ठिपक्यांच्या हरतऱ्हेच्या रांगोळ्या अंगणात ती अशी काढायची की भुई फुलांना बघून उभ्या गावानं हेवा करावा. आम्ही मुली तिच्या हाताखाली, शेणानं सारवायचं काम आमच्याकडं. ठिपक्या मांडायच्या आम्ही ती सांगेल त्या रीतीनं. मग तिच्या चिमटीतली शिरगोळ्याच्या पिठाची धार अशी गिरवायची, तिच्या हातावर हुकूम की पाहणाऱ्यानं तोंडात बोट घातलंच पाहिजे. रांगोळी म्हणजे धरित्रीचा साज शृंगार. लेकीबाळीनं आलीच पाहिजे अशी परंपरागत चित्रकला. सुखसमृद्धीसाठी केली जाणारी धरित्रीची आराधना, भुई फुलांची लकालूट. या रांगोळीतलं स्वस्तिक म्हणजे सूर्यदेवाची बैठक, कमळ म्हणजे वैभव, म्हणजे सौभाग्य रेखांचं आलेखन, मंगलदायी सुशोभन. हिरव्या पार्श्वभूमीवर पांढऱ्या ठिपक्या आणि त्यांना जोडणाऱ्या रेघांवर टाकलेला हळद कुंकवाचा हलकासा फवारा. नजर हरवून जाते पाहणाऱ्याची, एवढी मनोवेधक ही चित्रकला. आमच्या शाळेत रांगोळीत हात बसलेली एक चिमा नावाची मुलगी होती, आमच्याच वयाची. एकदा आम्ही गावाबाहेरच्या तिच्या घरी भोंडला खेळायला गेलो तर तिथं वाखाच्या निरनिराळ्या सुंदर जिनसा इथं तिथं पसरलेल्या आणि घरासमोर लांबच लांब कासरा तयार करण्यासाठी दोन्ही हात भरारा हलवीत एक जण उभी. लाकडाच्या मुठींना अडकवलेला वाखाचा कच्चा धागा हिच्या हातांच्या अस्सल गिरक्यासरशी पीळ धारण करायचा आणि मग त्या टोकाला बसलेला माणूस हा पीळ एकात एक गुंफीत झक्कासपैकी दोरखंड तयार व्हायचा. फार सुंदर होती ती हातचलाखी. कितीतरी वेळ मी ते पाहत उभी असायची. शिंकी, मुसकी, गोफण, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या असलं काय काय शेतकऱ्याच्या घरात लागणारं तिथं मस्तपैकी तयार व्हायचं. घेऊसं वाटायचं. कांदे बटाटे ठेवायला सैल चौकोनातल्या वाखाच्या पिशव्या आमच्या घरी तिथून यायच्या. ताकाचा डेरा घुसळण्यासाठी रवीला लागणारी लहान धाटणीची दोरी यायची. तसं पाहिलं तर आमच्या शेतकरी घरात अशी कारागिरीची एक एक वस्तू लागायचीच. 12 बलुत्यांपैकी कुणी ना कुणी काही ना काही घेऊन यायचंच. आम्हाला त्याचा फार उपयोग. पिढ्यानपिढ्या आपली कोणती एक कला जोपासणारी आणि त्यावर आपला उदरनिर्वाह करणारी ही गावकुसातील मंडळी आमच्याकडं नेहमी यरझरायची.
सुतारानं यावं लाकडी खेळणी देऊन जावं, पालख पाळणा आणून द्यावा, डाव रवी घेऊन यावं, घरातले खांब त्याच्याच हातचे, दरवाजे तोच करायचा. तीच गोष्ट शिंप्याची. आमचे कपडे तर तो शिवून आणायचाच, पण रंगीबेरंगी तुकडे पण घेऊन यायचा. आमची आजी त्यातून भावल्या करायची, खेळणी शिवायची. अंगडी टोपडी, 9 खणांची चोळी, पायघोळ परकर, मुलांसाठी पांघरुणं, मोठ्यांसाठी वाकळ घरातच तयार व्हायची. लहानग्यांसाठी नक्षीदार दुपटी ती अशी शिवायची की घरोघरी मागणी आलीच पाहिजे बारशाच्या वेळी. अहो कुंची तर अशी फैनाबाज शिवायची ती की माहेरवाशिणीचा रुबाब सासरी जोखला गेलाच पाहिजे, गुणगाणासह ज्याच्या त्याच्याजवळ. देहाचा मृदुंगन हाताचे टाळ वाजवीत आमची आजी आम्हाला लाडाकोडानं खेळ खेळायला लावायची. अशा वेळी फुगडी झिम्मा घालताना जमिनीला पाय ठरू नयेत एवढं ती चपळाईनं नाचायला सांगायची. तसं केलं म्हणजे पायातले पैंजण आणि हातातल्या बांगड्या अशा झंकारायच्या की गात्या गळ्याला रिमझिम ताल मिळालाच पाहिजे. लय गंमत. आमच्या झाडाला बांधलेला झोका तर पंचिम खेळताना असा उंच उंच जायचा की एक धक्का भुईला तर एक धक्का आभाळाला कधी दिला हे कळूच नये. सगळं कसरतीचं काम. तोल सांभाळीत आणि उंचच उंच भरारी मारीत जीवाची हौस मौज भागवायची ही काळ वेळ. म्हणून तर खेळ गाण्यांची गोडी. निसर्गाशी एकजीव होत आपण पण कमी नाही हे सिद्ध करून दाखवायची संधी. एकदा मी बोर्डीला गेलेली, आदिवासींच्या मुलखात. तिथली माणसं भारी चपळ, खायला प्यायला त्यांच्याकडे बेतास बात, पण खेळ गाण्यांचा शौक दांडगा. पक्ष्यांच्या पिसाचे पाना फुलांचे दागिने लिहून मनसोक्त नाचगाणं करणारी ही मंडळी. घोळ्या मेळ्यानं खेळताना या लोकांची तरुण मुलं आपला आयुष्याचा जोडीदार निवडताना माझी यौवन समयी पाजळायला तू ये असं म्हणतेली. तर हे ऐकून अंगावर रोमांच उभे राहिले. किती सुंदर हा भावनाविष्कार म्हणावा. मुग्ध शृंगाराची ही उधळण किती नामी. ह्यांच्याबरोबर खेळायला चंद्र सूर्यानेही यावं म्हणजे. अहो लख्ख निर्मळ चांदण्यात खेळगाणी सुरू झाली की ललकारी येणारच. चांदणारी चांदणा टिपुरुस चांदणा निर्मळ अंगणारी. आणि चंद्रसूर्यही पार गदाळून जास्तोवर हातात हात घेत त्यांच्याबरोबर मनसोक्त नाचणार. तुम्ही आम्ही हेवा करावा असलं हे जग या लोकांचं. साधी कुडाची दारं लावलेली ह्यांची मातीची घरं, पण त्या भिंतीवर केवढी सुंदर नक्षी काढतील हे लोक. भरारा हात चालेल त्यांचा. पक्ष्यांच्या पिसांचे ब्रश, निसर्गातील वनस्पतीच्या रसातून उभे राहिलेले रंग, बस एवढंच पुरेसं होतं.
कावेच्या रंगावर पांढरी चित्रकारी उमटणार. देवाधर्मातली, पानाफुलामधली, झाडाझुडांसारखी जाणकारांना भूल पाडणारी मनोहारी देखणी. ही माणसं तशी साधी भादी, पण मोठी कलाकार. एकमेकांचे हात एकमेकात गुंफवीत गोल गोल नाचताना साध प्रतिसादांचा आवाज तर उमटेलच, पण दुधी भोपळ्याच्या वाद्यातून निर्माण होणारा तारपा वाद्यही असं सुरेख वाजवतील की ऐकणाराचं भान हरपून जावं. मध्यंतरी कशावरून तरी उत्खननातून सापडलेल्या दागदागिन्यांचा विषय निघाला. या लोकांच्या दागिन्यावरून तर त्यावेळी लक्षात आलं की पूर्वीचे लोक दगडांच्या मण्यांचे, काचेच्या मण्यांचे दागिने घालीत. समुद्रातले शिंपलेन गारगोट्या त्यांच्या दागिन्यांची शान वाढवीत. वस्त्रालंकाराचा सोस माणसाला फार पूर्वीपासूनचा. अजंठा वेरूळच्या चित्रशिल्पांनी त्यातले दाखले दिलेले पाहिले म्हणजे माणूस चक्क थक्क होऊन जातो. केवढा सुंदर कलाविलास हा. वर्षानुवर्ष टिकून राहणारा, आपलं वैशिष्ट्य अजरामर करून सोडणारा, नव्या युगातही आपलं वैभव मानानं टिकवणारा. जुन्या काळची माणसं खरंच मोठी कलावंत, स्वतःला विसरून आपली कला उभी करणारी, आणि तीही अगदी निरपेक्ष. एकमेकांशी जीवाभावाची दोस्ती सांभाळीत आपलं आगळं वेगळं विश्व उभी करणारी, परंपरेची शौकीन, रंगारीन पाथरवट दुनियेतलं हे विश्व. त्यांनी आपली कला अशी पणाला लावली होती की त्यातून साक्षात जुन्या जमान्याचं दर्शन आज मितीलाही घडावं. त्यांची चित्र, त्यांची शिल्प पाहिली की मनात येतं, आपण त्यांच्यापुढं किती साधे सुधे. शतकानुशतकं, वर्षानुवर्ष त्यांनी मांडलेलं लोकजीवन अजून ताजं टवटवीत आहे. म्हणजे त्यांनी कलाविलासातलं केवढं भव्य दिव्य ऐश्वर भोगलेलं होतं. अशी माणसं मोठी पराक्रमी, आपल्या युगाची अस्मिता जपणारी, श्रेष्ठ विचारांची. या मंडळींनी आपले आचार विचार या चित्रशिल्पांमधून साजिवंत करून ठेवलेले आहेत. त्यांच्यापुढं आपल्या मनानं नतमस्तक व्हायचा मोह होतो. शाबासकीची थापमुखी रुळते आणि ऊर समाधानानं मोहरून जातो. या मंडळींची ही कला, ही कारागिरी म्हणजे आपल्या देशाची ऐश्वर्यशाली संपत्ती आहे, धनदौलत आहे. ही कला कोणा एकाची नसून सर्वांची आहे. जनसामान्यांच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणीत जादूच्या दुनियेत नेऊन सोडणारी स्वाभिमानी देवांगणा आहे. हा सामुदायिक जीवनाचा कलाविष्कार आहे. कलाकाराच्या ठईची, कल्पनेची, बुद्धिमत्तेची, आशा आकांक्षाची, सामर्थ्याची आणि निरोगी मनोवृत्तीची साक्ष या कलाकुसरीनं दिलेली आहे. त्यामुळं परंपरागत आचारविचारांचा मागोवा घेणं तुम्हा आम्हाला शक्य झालंय. आजकालच्या दुनियेला तिनं एक प्रकारचं जणू जबरदस्त आव्हान दिलेलं आहे. अगदी परवा परवाची गोष्ट, मी एका संग्रहालयात गेलेली. तिथं हस्तिदंतामुळं निर्माण झालेल्या अनेक सुंदर सुबक कलाकृती पाहायला मिळालेल्या.
जाळीदार आणि चमकदार कर्णफुलं, बांगड्या, गळ्यातील माळा इत्यादींचा मोठा झक्कास घोळामेळा तिथं होता. गुंजे एवढ्या नक्षीदार हस्तिदंती पेटीत एक साधा तांदूळ ठेवलेला. वरून तो साधाच दिसायचा, पण सूक्ष्मदर्शक यंत्रातून जेव्हा मी पाहिलं तेव्हा लक्षात आलं की त्यावर गीतेतील एक श्लोक कोरलेला होता. शाब्बास! ते पाहिलं मात्र आणि इतकं भुलायला झालं की किती सुंदर कलाकुसर म्हणावी ही, अशी बडबड करत मी तिथंच कितीतरी वेळ घुटमळलेली. असले हे कलाकारच जगावेगळे, सगळ्यात सगळे. आपल्याजवळ जे आहे त्यालाच नटवीत उदात्त स्वरूप देऊन मोकळे होणारे. अशी माणसं त्यांच्या ठाईची कला बंधनापलीकडची, निसर्गाशी सामना करीत आपलं वैशिष्ट्य दाखवून देणारी. राग, लोभ, द्वेष, वासना, विकार यातल्या लहरीपणाला झुगारून देत जीवनातील सौंदर्य उभं करणारी. सभोवतालच्या दुनियेतच मांगल्य उभं करीत तुम्हा आम्हालाही भूल पाडणारी. तिच्याबद्दल काय आणि किती सांगावं, यातलं काय ते ज्याचं त्यानंच जोकावं, हे चांगलं नाही का?